पालघर जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. पालघर, डहाणू आणि जव्हार या तीन नगर परिषदांसह वाडा नगरपंचायतीत या टप्प्यात मतदान होणार आहे. जिल्ह्यातील तलासरी, मोखाडा आणि विक्रमगड या तीन नगरपंचायतींचा कार्यकाळ अद्याप संपलेला नसल्यामुळे सध्या फक्त वाडा नगरपंचायतीसह तीन नगर परिषदांच्या निवडणुकांना परवानगी देण्यात आली आहे. पालघर नगर परिषदेवर पूर्वी शिवसेनेची एक हाती सत्ता होती. थेट निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर उज्ज्वला काळे या नगराध्यक्षपदी निवडून आल्या होत्या. एकूण 28 जागांपैकी शिवसेना 14, भाजप 6, राष्ट्रवादी 3 आणि अपक्ष 5 असे बलाबल होते. शिवसेनेच्या फुटीनंतर सध्या शिंदेगट आणि भाजप यांच्या महायुतीकडे सत्ता गेली आहे. जव्हार नगर परिषदेत थेट नगराध्यक्षपदी शिवसेनेचे चंद्रकांत पटेल निवडून आले होते. 16 जागांपैकी शिवसेना 8, राष्ट्रवादी 6, भाजप 1 आणि अपक्ष 1 अशी स्थिती होती. डहाणू नगर परिषदेवर भाजपची सत्ता असून भाजपचे भरत राजपूत हे नगराध्यक्षपदी विराजमान झाले होते. 25 सदस्यीय या नगर परिषदेत भाजपकडे 15, शिवसेनेकडे 2 आणि राष्ट्रवादीकडे 8 जागा होत्या. जिल्ह्यातील वाडा, तलासरी, मोखाडा आणि विक्रमगड या चार नगरपंचायतींपैकी वाडा नगरपंचायतीचा कार्यकाळ संपल्याने आता येथे निवडणूक होणार आहे. The police news bureau, Palghar.